ओम साईराम. सद्गुरू साईनाथ महाराजांनी आपल्या हयातीतच एकशे चौदा वर्षापूर्वी श्री रामनवमी उत्सव सुरू केला आणि या वर्षी त्याचं एकशे चौदावं वर्ष आहे. शिर्डीकर अतिशय उत्साहात श्री दीपकजी वारुळे यांच्या नेतृत्वाखाली या रामनवमीच्या तयारीला गेले महिना दीड महिन्यापासून अथक प्रयत्न करत आहेत. सर्व जगभरातून येणाऱ्या साई भक्तांना या रामनवमीत आल्हाददायक असं त्यांचं स्वागत व्हावं, कारण शिर्डीकर साई भक्तांमध्येच साईबाबांना बघतात. या गोष्टीला मध्यवर्ती ठेवून हे संपूर्ण नियोजन सुरू आहे. जितके काही कार्यक्रम या तीन ते चार दिवसात आयोजन करण्यात येणार आहे, अतिशय उत्तम असं नियोजन अध्यक्षांनी आणि वेगवेगळ्या ज्यांच्या टीम आहेत अशा शिर्डीकरांनी अतिशय मनोभाव केले आहेत आणि शिर्डीकरांचा हा एक जो प्रयत्न आहे तो येत्या काही दिवसात दिसणार आहे. याच अंतर्गत साई भक्तांचं स्वागत हा एक महत्त्वाचा विषय आहे, कारण जो शिर्डीकर साईबाबांना अभिप्रेत ठेवून या रामनवमीचं काम करतो, तर पायी चालत येणारे मुंबईपासून जे साई भक्त या ठिकाणी पायी चालत येतात त्यांचं या ठिकाणी शिर्डीकरांच्या वतीनं चार, पाच आणि सहा एप्रिलला सकाळी कलासाई हॉटेल कलासाईच्या समोर स्वागत मंडप त्या ठिकाणी उभारला. त्याचप्रमाणे दोन ते तीन ठिकाणी अजूनही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी साई भक्तांना गंध लावून त्यांचं ओम साईराम या नामाने ज्याचा गजर करत शिर्डीत स्वागत करणार आहोत. त्याचबरोबर आलेल्या पालख्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन देखील त्यांचं या ठिकाणी गौरव करून त्यांचं या साईंच्या नगरीत स्वागत करणार आहोत. त्याच ठिकाणी आम्ही संध्याकाळी एक घर अकरा दशम्या हा उपक्रम गेल्या वर्षी सुरू केला. अत्यंत उत्तम असा प्रतिसाद त्याकरता मिळाला, कारण श्री साईबाबांच्या हयातीत बाबांनी अन्नदानाला असं विशेष महत्त्व होतं आणि म्हणूनच सर्व शिर्डीकरांचा या उत्सवात सहभाग असावा या उदात्त हेतूने आम्ही सर्व शिर्डीकर गृहिणींना हे आवाहन करतो की त्यांनी स्वहस्ते अकरा दशम्या म्हणजेच तिखट चपाती बनवून त्या हॉटेल कलासाईच्या ज्या जे व्हेन्यू आहे, जे ठिकाण आहे त्या ठिकाणी पोहोचवायचे आहे. आम्ही त्याचं संपूर्ण रात्रभर आणि रामनवमीच्या दिवशी देखील त्याचं वाटप येणाऱ्या साई भक्तांना करणार आहोत आणि बाबांचा प्रसाद त्यांना या निमित्तानं मिळून शिर्डीकरांची खऱ्या अर्थानं रामनवमी पूर्ण होणार आहे. मी पंचक्रोशीतील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील साई भक्तांना विनंती करतो की त्यांनी ह्या रामनवमी यात्रेकरता शिर्डीत यावं आणि साई भक्तीचा अनुभव घ्यावा. ओम साईराम.